शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की सध्या पोळ्याची अमावस्या येणार आहे आणि पोळ्याच्या अमावस्येला एक महत्त्वाची फवारणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी करायची आहे. तर ती का? तर ज्यावेळी पोळ्याची अमावस्या येते त्यावेळी आपल्या अमावस्येमध्ये मोठ्या प्रमाणात बोंडअळी जी आहे ती अंडी घालते, कारण हाच तिच्यासाठी एक चांगला पिरियड मानला जातो. म्हणूनच इथूनच बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला कापूस पिकामध्ये सुरू होतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनी या अमावस्येला महत्त्वाची फवारणी आहे ते कापूस पिकावर करायला पाहिजे. यामध्ये तुम्हाला बोंडअळीचं नियंत्रण करायचं आहे, जी काही बोंडअळी अंडे घालते त्याचं नियंत्रण करायचं आहे, सोबतच पांढरी माशी, मावा, तुडतुडे यासारख्या रसशोषक किडीचं देखील नियंत्रण आपल्याला याच फवारणीमध्ये करायचं आहे. सोबतच आपल्याला या फवारणीमध्ये आणखी फुलधारणा कशी वाढेल, फुलपात्यांची संख्या कशी वाढेल कापूस पिकामध्ये, याचं देखील आपल्याला त्या ठिकाणी फवारणीमध्ये औषध घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण ती कोणती फवारणी करायला पाहिजे आपण समजून घेऊया की ही जी अमावस्या आहे, पोळ्याची अमावस्या आहे, साधारणतः 2 तारखेला ही अमावस्या आहे आणि 2 तारखेला अमावस्या झाल्यानंतर 4 किंवा 5 तारखेला तुम्ही ही फवारणी घेतली पाहिजे. कारण 2 तारखेला जर अंडी घातली आपल्या बोंडअळीने तर त्यामध्ये आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिला कंट्रोल करण्यासाठी एक औषध घेणे गरजेचे आहे, चांगली फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला टाळाटाळ करायची नाही आहे, ती फवारणी आपली 100% जी आहे ती अमावस्येनंतर झालीच पाहिजे. तर ती कुठली? तर त्यामध्ये तुम्ही एक साधी साधी औषधं सांगतो, तर ती आपल्याला घ्यायची आहे. कमी बजेटमध्ये औषधं आहे, ज्यामध्ये तुम्ही प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं एक कीटकनाशक घेऊ शकता. ज्यामध्ये तुम्ही नागार्जुना कंपनीचं प्रोपेक्स सुपर घेतलं तर चांगल्या पद्धतीनं बोंडअळीच्या जे अंडी आहे त्याला नियंत्रण करण्यासाठी हे मदत करते. याचं जे प्रमाण आहे ते 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट 5% घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं घेऊ शकता, ज्यामध्ये 10 ग्रॅम प्रतिपंप ते प्रमाण घेऊन आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये ही फवारणी करायची आहे. तर मी तुम्हाला इथे जास्त फवारणी सांगणार नाही. तुम्हाला आणखी एक गॅस पॉइझन, तुम्हाला प्रोपेक्स सुपर नाही मिळाला तर तुम्ही क्लोरोपायरिफॉस 50% प्लस सायपरमेथ्रिन 5%, ज्यामध्ये तुम्हाला गरडा कंपनीचा हमला 505 या नावाने येतं, ते देखील चांगल्या पद्धतीचं कीटकनाशक आहे आणि याचं जे प्रमाण आहे 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि कापूस पिकावरती फवारणी करायची आहे. याच्यासोबत देखील आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएटचा वापर करायचा आहे, म्हणजे जे काही अळी वगैरे असणार, अंडी असणार, ते चांगल्या पद्धतीनं नियंत्रण करण्यासाठी हे मदत करत असतं. त्यानंतर दुसरी जी समस्या येईल यामध्ये तुम्हाला पांढरी माशी, मावा, तुडतुडे राहतील, तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीने रसशोषक किडी करणारे काही औषधं घेतली पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही सॅपर घेऊ शकता. सॅपरमध्ये चांगल्या पद्धतीचं रसशोषक किडीला नियंत्रण करण्यासाठी काही कंटेंट आहे, त्याचं जे प्रमाण आहे ते 25 ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे. सॅपर नाही मिळालं तर तुम्ही अपाचे घेऊ शकता. अपाचेचं जे प्रमाण आहे 16 ते 17 ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे प्रतिपंपासाठी. किंवा तुम्हाला ते देखील नाही घ्यायचं असेल तर तुम्ही UPL कंपनीचं उलाला घेऊ शकता आणि उलालामुळे देखील चांगल्या पद्धतीने रसशोषक किडीला नियंत्रण करण्याचं काम हे उलाला करतं. याचं जे प्रमाण आहे ते 8 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. तर आता ही झाली रसशोषक किडीला नियंत्रण. नंतर महत्त्वाचं येतो की फुलपात्याची संख्या आम्ही कशी वाढवायला पाहिजे. तर फुलपात्याची संख्या तुम्हाला वाढवायचं असेल तर अमिनो ॲसिड घटक असणारा चांगल्या पद्धतीचे टॉनिक तुम्ही घेतले पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीचं इसाबियन घेऊ शकता किंवा कोरोमंडल कंपनीचं फॅन्टॅक प्लस आहे किंवा वनिता ॲग्रो कंपनीचं हायकॉन 60 आहे. त्याचबरोबर तुम्हाला बायर कंपनीचं ॲम्बिशन देखील बाजारामध्ये उपलब्ध असते. तर या 3-4 टॉनिकपैकी कुठले एक टॉनिक जर घेतलं तर फुलपात्याची संख्या वाढवण्यासाठी हे मदत करत असतात. सोबतच मित्रांनो, आता आपल्याला फुल गळती देखील होऊ नये यासाठी तुम्ही बोरॉन 20% मध्ये जे काही बोरॉन येतं मार्केटमध्ये त्याचा वापर करायला पाहिजे. 30 ग्रॅम प्रतिपंप जर याचा वापर केला तर फुलपात्याची गळती देखील होऊ देणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्हाला कापूस पिकावरती एक फवारणी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही 0-52-34 या विद्राव्य खताचा देखील 100 ग्रॅम प्रतिपंप असा वापर करू शकता. आणि ही अमावस्येची फवारणी अतिशय महत्त्वाची फवारणी आहे. सर्व शेतकरी बंधूंनी अशा पद्धतीचे काही घटक घेऊन ही फवारणी करणे फार गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.